Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. एका चप्पलामुळे गेली कल्याणमधील 11 पोलिसांची नोकरी. नेमकं काय घडलं जाणून घ्या या बातमीमध्ये सविस्तर. कल्याणमध्ये एका चप्पलामुळं तब्बल 11 पोलिसांची नोकरी गेल्याची विचित्र घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेचे पडसाद आता उमटले असून या एका चपलेमुळे 11 पोलिसांचं निलंबन झालं आहे. कल्याणच्या उपायुक्तांनी ही कठोर कारवाई केली असून 11 जण निलंबित झालेत. नक्की हे प्रकरण काय आहे, चला तर जाणून घेऊयात. हा सारा प्रकार 21 डिसेंबर 2024 रोजी कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात घडला होता. दुपारच्या सुमारास न्यायालयीन कामकाज सुरू असताना एका किरकोळशा कारणावरून आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या असलेल्या 22 वर्षीय किरण संतोष भरम नावाच्या तरुणाने अतिरिक्त व सत्र न्यायाधीश RG Waghmare यांच्या दिशेने पायातील चप्पल भिरकावली. न्यायमूर्तींच्या दिशेने आरोपीने चप्पल फेकून मारल्याने न्यायालयामध्ये एकच गोंधळ उडाला. या प्रकरणामध्ये सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याच्या आरोपाखाली आरोपीविरुद्ध नव्याने गुन्हा दाखल करण्यात आला. महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करून या प्रकरणाची चौकशीला सुरुवात झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्याकडे या प्रकरणाचा तपास सोपवण्यात आला होता. मात्र हा तपास सुरू असतानाच आता पोलिसांविरोधात कठोर कारवाई करण्यात आली आहे. खडकपाडा पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यात किरण भरमला शनिवारी दुपारी कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश RG Waghmare यांच्यासमोर दिलेल्या तारखेप्रमाणे हजर करण्यात आलं. किरणने न्यायालयामध्ये दुसऱ्या न्यायाधीशांकडे सुनावणी करण्याची मागणी केली. न्यायालयाने किरणला तुमच्या वकिलामार्फत तसा अर्ज द्यावा असे सांगितलं. यानंतर न्यायालयीन सेवकाने इस्माच्या वकिलाच्या नावाचा पुकारा करत वकिलाने हजर राहण्याचे सूचित केले. इस्माचा वकील न्यायालयासमोर आलाच नाही. न्यायालयाने आरोपी किरणला दुसरा वकील देण्याची सूचना केली आणि या प्रकरणी पुढील तारीख दिली. न्यायालयाने पुढची तारीख दिल्यानंतर किरणने आरोपीच्या पिंजऱ्यामध्येच खाली वाकत पायाची चप्पल काढली आणि हातात घेऊन आजूबाजूच्या पोलिसांना काही कळण्याआधीच ती न्यायमूर्ती वाघमारेंकडे भिरकावली.
सुदैवाने चप्पल न्यायमूर्तींपर्यंत पोचली नाही. ही चप्पल न्यायाधीशांच्या समोरील लाकडी दांड्याला लागून बाजूला बसलेल्या कर्मचाऱ्यासमोरच पडली. घडलेल्या घटनेची माहिती महात्मा फुले पोलीस ठाण्यात देण्यात आल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळेंनी घटनास्थळाला भेट दिली. पोलीस नियंत्रण कक्षातील उपनिरीक्षक अरुण कोकितकर यांच्या तक्रारीवरून महात्मा फुले पोलीस ठाण्यात किरण विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शासकीय कामात अडथळा आणि पोलिसांना शासकीय कर्तव्य करण्यापासून परावृत्त केल्याचा ठपका ठेवत किरणवर नवा गुन्हा दाखल करण्यात आला. कल्याण न्यायालयाच्या आवारात घडलेल्या या प्रकरणामध्ये निष्काळजीपणा केल्याप्रकरणी 11 पोलिसांना निलंबित करण्यात आलं आहे. कल्याण न्यायालयात न्यायाधीशावर एका कैदीने चप्पल भिरकावल्याच्या प्रकरणाबरोबरच अन्य एका प्रसंगी एक इसम बंदूक घेऊन कल्याण न्यायालयाच्या आवारात फिरत असल्याचं समोर आलं होतं. दोन्ही प्रकरणांमध्ये संयुक्तरित्या ही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. दोन्ही प्रकरणांची गंभीर दखल घेत पोलीस मुख्यालय आणि कल्याणच्या उपायुक्तांनी 11 पोलिसांवर निलंबनाची कारवाई केली आहे. 4 वर्षापूर्वी कल्याणच्या पश्चिमेला असलेल्या मिलिंद नगरमधील सुजित पाटील नावाच्या तरुणाची हत्या करण्यात आलेली. या हत्या प्रकरणात संशयित म्हणून किरण भरम खडकपाडा पोलिसांच्या ताब्यात आहे. सुजित आणि किरण हे एकाच परिसरात राहायचे. त्यांच्यामध्ये वैयक्तिक कारणावरून वाद होता. या वादातून संशयित किरणने आपल्या साथीदारांच्या मदतीने सुजितवर कोयत्याने वार करून त्याची हत्या केल्याचा आरोप आहे. या गुन्ह्याअंतर्गत किरण आधारवाडी कारागृहात आहे. याच प्रकरणी सुनावणी सुरू असताना चप्पल भिरकावण्याचा प्रकार घडला आहे. एक मात्र नक्की की एका चपलामुळं कल्याणमधील 11 पोलिसांची नोकरी गेल्याच्या या घटनेने राज्यात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.